गा गा गंगापूर तालुक्यातील कोणतं गाव तुमचं?
मागे.
मांगेगाव.
मांगेगावचे हे गावंडे कंपनी आलेले आहे. त्यांच्या यांचा मुलगा आहे. काय नाव आहे मुलाचं?
बागचंद दिलीप गावंडे.
बागचंद दिलीप गावंडे, शहाण्णवचा जन्म.
हम्म, हम्म.
हां, काय करतो मुलाचा काय व्यवसाय?
दूध व्यवसाय.
दुग्ध व्यवसाय आहे. अं, किती गाई म्हशी?
वीस म्हशी.
वीस म्हशी आहे. बरं. आणि तुमची पण मंडळी वारलेली आहे.
हो हो.
म्हणजे दोन मुलं आहे, मुलगी नाही का तुम्हाला?
नाही, मुलगी नाही, दोन मुलं आहे.
दोन मुलं आहे. मग तुम्ही नाही लग्न केलं?
नाही नाही, मुलाचंच करायचं.
मुलाचंच करायचं. बरं. मुलाला अं, एक घर सांभाळणारी, भाकरी घालणारी, तुम्हाला परिवाराला धरून चालणारी मुलगी पाहिजे.
चालणारी, हा, चालणारी मुलगी लागेल.
हां, बाकी तिने शेतात काम केलं?
नाही, बायला की काहीच उद्योगच नाही दुसरा.
दुसरं काहीच नाही करायचं.
हा, दुसरा काहीच करायचं.
बरं. मुलगाला दारू बिरू पितो का कधी मध्ये?
नाही नाही, अजिबात नाही, अजिबात. सुपारी सुपारी सुद्धा खात नाही.
मित्रांना पाहिली तर वरती? नाही ना?
नाही नाही.
हां हां, बरं बरं. आता मुलींचं तर शॉर्टेज आहे. हां, आणि तुमचा मुलगा नोकरीला नाही.
हो हो.
नोकरीवाल्याला आजची आजची परिस्थिती चांगल्या चांगल्याला मुली भेटाना, ही वस्तुस्थिती आहे.
नाही नाही.
मी बोलतो थोडं कडू बोलतो, स्पष्ट बोलतो.
हो हो.
मग अशा केसमध्ये अं, तुमची मनाची तयारी आहे का घटस्फोटीत विधवा करण्याची?
हो हो हो, चालेल चालेल.
घटस्फोटीत विधवा चालेल ना?
चालेल चालेल.
बरोबर ना काका?
नाही, आम्ही ठरवलंच ते.
हां हां,
ठरवलेलं आहे अगोदर.
हो.
घटस्फोटीत विधवा जी भेटन ती करून घेणे, पोराचा संसार करणे.
चालेल चालेल.
कारण लाख दोन लाख रुपये देऊन लोक फसतात. फसतात का नाही?
आणि फसू राहिली, फसू.
बरोबर.
हां, तुम्हाला कोणीतरी चॉकलेट दिलं असेल ना, अं, मी द्या आजच आणतो करून, एक लाख भरा, दोन लाख भरा.
हा मग. हा हा हा.
हां, तुम्हाला दिलं ना?
फसू फसू.
द्या ना आम्हाला, द्या ना.
काय दिलं तू चॉकलेट?
दोन लाख द्या म्हणे, दोन लाख.
दोन लाख हा, कुठून आणतो म्हणे मग?
जाळण्यावर.
नाही नाही नाही, लई लबाड झाली.
मग गेलते का तुम्ही पै पाहायला?
नाही नाही नाही, बंद नाही.
नाही. तुम्ही कुठं नाही?
आम्हाला चार लाख मागायचे.
तुमच्याकडे चार लाख मागत आहे.
हा.
चार लाखात लगेच मुलगी रेडी.
हा, मुलगी दिली आणि दोन रोज राहून ती वापस करायची.
असं. हे जे चार लाख दोन लाख मागणारे हे फसवून भामटा धंदा आहे.
नंबर एक आमचा धंदा आहे.
कुठंही फसू नका. हां, आम्ही कुठलेही लग्न जमल्यानंतर तुमचा चहा सुद्धा घेत नाही.
नाही नाही. नाही नाही.
एक रुपयाची लग्न जमल्यानंतर आम्हाला तुमच्याकडून अपेक्षा नाही.
नाही.
तुम्ही बोलवलं लग्नाला प्रेमाना तर जेवू, नाहीतर उपाशी राहू.
हो हो. खरे.
तुमचं लग्न तिकडे लागू, आम्ही इकडे आनंद घेऊ. आज लग्न आपल्या कार्यातून होतंय, आम्हाला ते सुद्धा लग्नाला सुद्धा यायला वेळ नाही. आजची कशी आहे, आमच्या कार्यातून आज एक लग्न आहे, जायला वेळ नाही, पाहायला वेळ नाही. लई अतिप्रेम एखाद्याचं असलं, खूप काही आग्रह असला तर आम्ही जातो. खरं सांगायचं म्हणजे इथं हे बघा सगळं असं ऑफिस फुल आता बघा, हे काय बसायला जागा नाही, असं अं, सारखी गर्दी राहते.
हो. हो.
आणि कुठं जात्या, खूप प्रेम असलं मग तिथं जावं पण लागतं.
नाही.
जावं
हां, आता तर मला वाटलं बाबा सोनू साहेबांनी जमवलं तर बोला, नाही वाटलं तर बोलू सुद्धा नका.
नाही खरे
तुमचा नंबर आपण यूट्यूबला टाकू, ज्याला आवडलं ते करेन. असतं ना काहीच, सासू नको मग नवरा बायको मस्त आनंद तर असे लोक आहे.
आहे का?
हां, तर मग असं एखादी असेल तर अं, आपण प्रयत्न करू.
चालेल चालेल चालेल.
सांगा तुमचा नंबर सांगा.
सत्तर सत्तावन्न चौऱ्याऐंशी चौऱ्याहत्तर एकोणचाळीस.
सत्तर सत्तावन्न चौऱ्याऐंशी चौऱ्याहत्तर एकोणचाळीस. ही माहिती यूट्यूब चॅनलला, इंस्टाग्रामला, फेसबुकला टाकायची ना?
टाकायची जागी तुम्हाला जाऊन त्यांचं त्यांना त्याशिवाय पर्याय नाही या दिलीपरावला, कारण त्यांचे हाला आम्ही पाहतो ना, ते बेकार आले.
हां, असं का? हो ना. मग आता घरात बाय माणूस नाही म्हणलं काय म्हणून, मग आता ज्याची बायको दोन दिवस माहेरी जाती त्यावेळेस त्याला किती दुःख होतं कळतं.
दोन्ही पोरा स्वयंपाक करायचा
तर आता यांच्या घरात करायलाच कोणी नाही तर मग
कारणच कोणी
आणि ही थिअरी मी दोन महिने पण त्यांच्या डोक्यात बसवली.
हं. हं, हं.
आपल्याला चालत आहे दुसरा
हां, कारण संसार होणं गरजेचं आहे. घरात कोणी ते करणार पाहिजे, करता काय लोक काय म्हणून लोकांचा नाही विचार करायचा आहे.
लोक बी काही ऐकायची नाही आता.
लोक असं आहे, समाज पायी चालून देत नाही, घोड्यावर बसून देत नाही.
नाही ना.
समाजाचं ऐकायचं नाही, भावबंदाचं ऐकायचं नाही. आपल्या पोराला जी भेटन त्याचं लग्न करून मोकळं व्हायचं. पोराचा संसार फक्त नांदणारी पाहिजे.
बस बस बस
आमची आता पंधरा दिवस झाले तर पाच वर्ष सोडून दिलेली मुली पूर्ण
हां हां, पाच वर्ष सोडून काय तुम्हाला सांगतो, लेकरा बाळा सगट करू लागले आता.
आणि ते बी आणल्या, लेकरा बाळाचे बी आणले.
हां हां, राहणं महत्वाचं आहे. तिला बिचारीला आधार होतो, आपल्याला बी आपली भाकरीची सोय होते. काय विचार करत्या?
बस बस बस.
जीवन आहे ते जीवन सुखात घालणे आणि आनंदात राहणे.
आणि
बरोबर बोलतो मी का चुकीच बोलतो?
बरोबर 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 बरोबर.
खरं.
कारण आपल्याकडे आपल्या मुलाला नोकरी नाही चांगली समजा, किंवा मग खूप काही शेती नाही, काही नाही, तर मग अशा केसमध्ये अ, मुली तयार नाही होत ना.
नाही होत नाही.
हां, तर समजून उमजून घ्यायचं, आपण जीव लावायचा आपल्या मुलीसारखं तिला, ती आपल्याला जीव लावते, बाकी काय.
बस बस.
हां, चला मग ही माहिती टाकू यूट्यूबला.
हो, टाका टाका. तुम्ही नका विचार करू बाकीचं काय.
नाही नाही.
चालेल.
तुम्हाला एकच मार्ग सांगितलं होतं का आपल्याला दुसऱ्या
बरं, इथं आल्यावर तुम्हाला कसं वाटलं आपलं कार्य काम? हां
व्यवस्थित व्यवस्थित.
एवढा टाईम आम्ही थांबलो, आम्ही मग संस्था पाहिल्या आणि एवढी भाषण शैली बी वापरली नाही कुठाची
हां
नाही नाही.
हां, इकडे एकदम तुमचं मन रमलं असं.
नाही.
हा.
फ्री फॅमिली कार्यक्रम झाला का तरी
हां? तुमच्या मांगेगावच्या गावंड्यामध्ये मी दोन लग्न जमवलेले आहे. प्रल्हाद गावंडे त्यांच्या मुलाचं,
परला ते परला ते
हां.
ते पेट्रोल पंपावर आहे ना ते, त्यांच्या मुलाचं लहान आहे मुलाचं लग्न, एक मोठा मास्तर आणि लहान याचं लग्न माझ्या इथून जमलेलं आहे.
पेट्रोल पंप.
आणि दुसरं एक गावंड्याचं लग्न इथूनच जमलेलं आहे. तळपिंपरीचे शंगोळे कंपनीचे चार पाच लग्न जमलेले आहे. गंगापूर तालुक्याचे जवळजवळ हजार दीड हजार मुला मुलींचे लग्न आपल्या कार्यातून जमलेले आहे.
सांगितलं.
इथं कुठलीच फसवणूक होत नाही आणि कोणाकोण पैसे सुद्धा काही घेत नाही.
नाही.
प्रत्येक रविवारी मोफत सेवा आहे. हां, येत राहा फक्त मुलाला घेऊन. हां, चला.
चालेल.